हा, मला एक मिनिट लागतो. अशा समस्या आहेत मॅडम. कुठे अर्जुनी? तिच्या डोळे वाढला असेल पूर्ण बुलढाणमध्ये ना.
हम्म.
पावसामुळे ह्या पुलाचे काम चालू आहे, तरी पण तो पुलाचा काम अधुरा असल्यामुळे त्याची चांगली मरम्मत करून द्यावी आणि सगळे आमचे कामं ह्या पाण्या पाण्यामुळे खोळंबलेले आहेत. आणि तो अ, पर्यायी रस्ता जो बनवलेला होता तो पण पूर्ण वाहून गेलेला आहे आणि शेतावर आम्ही जाऊ शकत नाही आणि शाळेचे विद्यार्थी पण ये जा करू शकत नाही, तरी याची नोंद घ्यावी.